सोशल मीडियावर अनेकदा लोकांच्या हटके जुगाडचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यात कधी कोण कुकरने शर्टला इस्त्री करताना दिसतो तर कधी कोण फुटलेल्या गाडीवर प्लास्टर करताना दिसतो. अतरंगी लोकांचे असे अतरंगी व्हिडिओ नेहमीच मनोरंजन म्हणून पाहिले जातात, पण काही व्हिडिओ असे देखील असतात ज्याचा फायदा आपल्यालाही होतो. आता असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्याचा फायदा तुम्हाला देखील नक्कीच होईल. हल्ली अनेक तरुण मंडळी आवर्जून ट्रेकिंगला जातात. यावेळी स्वतःसोबत अनेक उपयोगी पडणाऱ्या गोष्टी ते आवर्जून घेऊन जातात. अनेकदा ते ट्रेकिंगसाठी काही हटके ट्रिक देखील वापरतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील या तरुणीने असाच एक जुगाड केला आहे, जो पाहून तुम्ही देखील चकित व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जंगलात गेलेली एक तरुणी तिथे राहण्यासाठी चार झाडांना प्लास्टिक गुंडाळून झोपण्यासाठी बेड बनवते. पण इतक्यात पाऊस पडतो आणि तिने बनवलेला बेड भिजतो. त्यामुळे ती त्या बेडवर छप्पर बनवते. त्यानंतर कोणत्याही प्राण्याचा त्रास होऊ नये म्हणून ती या बेडच्या चारही बाजूला पुन्हा प्लास्टिक गुंडाळते आणि घर बनवते आणि त्यामध्ये आराम करते. हा व्हायरल व्हिडिओ इन्स्टाग्रामवरील mister underscore mystery underscore explorer या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.